हिवाळ्यात ताज्या ताज्या भाज्या मस्तपैकी शेतातून येतात, त्यामुळे सर्व प्रकारच्या भाज्या मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध असतात. अशा वेळी पावभाजी खायची मजा काय वेगळीच असते. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला हॉटेलपेक्षा पण भारी आणि चौपाटीपेक्षाही मस्त चटपटीत अशी पावभाजी घरच्या घरी कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. पावभाजीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे मी एक वाटी मटार घेतलेला आहे, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून त्याचे बारीक छोटे असे पीस करून घेतलेले आहेत. एक वाटी शिमला मिरची बारीक क्रश करून घेतलेली आहे, कापलेली नाहीये किंवा वाटलेली सुद्धा नाहीये. एक वाटी मी बीट घेतलेला आहे, साधारण एक मध्यम आकाराचा बीट मी ह्याचे बारीक क्रश करून घेतलेला आहे. सोबतच एक वाटी म्हणजे जवळजवळ चार ते पाच असे मोठे टोमॅटो मी क्रश करून घेतलेले आहेत व एक वाटी कांदा घेतलेला आहे क्रश करून आणि चार ते पाच छोटे मीडियम साईजचे बटाटे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता एका कुकरमध्ये फ्लावर सोबतच मटार आणि बटाटा बॉईल करून घ्यायचा आहे आपल्याला. यात मी आता अर्धा ग्लास एवढं पाणी घालतेय. आता झाकण बंद करून ह्याची दोन शिटी काढून घ्यायची आहे. तर कुकर होईपर्यंत आपण इथे पावभाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी एक कढई घेतलेली आहे, दोन ते तीन मोठे चमचे तेल घातलेले आहे, सोबतच बटर पण घालायचं आहे. बटर जळू नये म्हणून तेल घातलेलं आहे. बटर छान मेल्ट झाला ना की मी आता ह्यात कांदा घालते क्रश केलेला. कांदा मस्त मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. बटरचा खूप छान सुगंध सुटलेला आहे. सोबतच आता मी शिमला मिरची घालतीये आणि क्रश केलेले टोमॅटो सुद्धा घालतीये. बीट सुद्धा घातलेला आहे क्रश केलेला. आता मी चमचाभर असं एवढं मीठ घालतीये, म्हणजे भाज्या आपल्या मस्तपैकी शिजून जातील. आता ह्या सर्व भाज्या मस्त छान शिजेपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत.
बघा, कोणतेही मसाले न घालता सुद्धा आपल्या भाजीला मस्त रंग येत चाललेला आहे. आता एक चमचा मी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे, ती सुद्धा तेलात छान परतून घ्यायची, मस्त शिजवून घ्यायचं हे मिश्रण. छान उकळी आलेली आहे. त्यानंतर मस्त एकजीव होण्यासाठी ह्या भाज्या मी त्यांना क्रश करतेय, म्हणजे छान मिळून येतात सर्व भाज्या. बघा, छान तेल सुद्धा सुटत चाललंय आपल्या सर्व भाज्यांना. कलर तर बघा किती सुंदर आलेला आहे. इथे मी पावभाजीसाठी दोन चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक ते दीड चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, त्याचसोबत अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर यूज करणार आहे. सर्वप्रथम हळद घालतीये, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, पावभाजी मसाला घालते आणि आपला किचन किंग मसाला व अर्धा चमचा आमचूर पावडर. तर हे सर्व मसाले मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, मस्त परतून घ्यायचे हे मसाले. बघा, सुगंध आत्ताच इतका मस्त भारी सुटलेला आहे ना. आता यात मी अर्धा ग्लास पाणी घालतीये. मस्त आता हे उकळून द्यायचं मिश्रण. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला, सुगंध तर मस्त अप्रतिम आलेला आहे. आता आपला कुकर पण एका साईडला झालेला आहे, आपण उघडून बघूया. आपल्या भाज्या मस्त शिजलेल्या आहेत, त्या मस्त असं मॅश करून घ्यायच्या भाज्या. बघा मस्त छान प्रकारे शिजलेल्या आहेत भाज्या. आता आपण या भाजीमध्ये ऍड करायचं. तर सगळ्या उकडलेल्या भाज्या आपण घातलेल्या आहेत. मस्त आता मिक्स करून घ्यायचं. यातच मी एक चमचा मीठ घालतेय, कारण ह्यात आपण शिजवताना मीठ नव्हतं घातलेलं आणि आधी भाजीपुरतंच मीठ घातलेलं आहे. जे आपण कांदा टोमॅटो वगैरे घातलं ना तर तेवढंच मीठ घातलेलं आणि आता उकडलेल्या भाज्यांपुरतं मीठ घातलेलं आहे. तर सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं मॅश करून.
सुंदर अशी पावभाजी झालेली आहे, पण थोडीशी मला घट्ट वाटते पावभाजी, म्हणून मी गरम पाणी थोडंसं ऍड करते भाजीमध्ये. मस्त मिक्स करायचं, मस्तपैकी एक उकळी काढायची आणि मस्त कोथिंबीर छान पेरून घ्यायची. अशा प्रकारेच आपली पावभाजी रेडी झालेली आहे. बघा किती छान दिसते पावभाजी, चवीला तर अप्रतिम लागते. आता आपण पावभाजीसाठी लागणारे पाव मस्त गरम करून घेऊया. एका पॅनमध्ये मी बटर घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि थोडासा आपला पावभाजी मसाला घातलेला आहे. हे मंद आचेवरच हे मिश्रण परतायचं. अशा प्रकारे मी पाव तव्यामध्ये घातलेले आहेत व मस्त गरम केलेले आहेत. आणि अशाच प्रकारे आपली चविष्ट चटपटीत अशी पावभाजी खायला रेडी आहे. मंडळी, तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी कृतिकाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. Thank you आणि सर्वांना हॅपी न्यू इयर.